आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. गोपीचंद पडळकर यांच्या विजयासाठी सामान्य मतदारांनीच निवड निवडणूक घेतली डोक्यावर. जत तालुक्यातील सोन्याळ आणि परिसरात गोपीचंद पडळकर यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार व्यक्त करीत सामान्य नागरिक प्रचाराच्या कामात गुंतले आहे. सामान्य मतदारांनीच निवडणूक डोक्यावर घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जत विधानसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना जत शहर व ग्रामीण भागात मिळत असलेला अभूतपूर्व प्रतिसाद बघता सर्वसामान्य मतदारांनीच ही निवडणूक डोक्यावर घेतल्याचे चित्र दिसत आहे. पडळकर यांना दिवसेंदिवस समाजातील विविध प्रतिष्ठित क्षेत्रातून पाठिंबा जाहीर होत असून डॉक्टर, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक हे विजयासाठी प्रयत्नशील आहेत. पडळकर यांना निवडून देण्यासाठी सोन्याळ येथील विठ्ठल मंदिर ते हुन्नूरपर्यंत बैलगाडी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये गावातील सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच सोन्याळ येथील आमदार पडळकर यांचे कार्यकर्ते प्रशांत पुजारी, सोमराय पुजारी, नागप्पा पुजारी, जकराय पुजारी, महालिंगराय पुजारी, चिदानंद कळी, शिवानंद पुजारी, तम्माराय पुजारी, विजय पुजारी, बिराप्पा पुजारी, महेश पुजारी, बनसिद्ध पुजारी आदींनी सोन्याळ, लकडेवाडी, बंडगडवाडी वाडी, गाराळेवाडी येथे धुमधडाक्यात प्रचाराला लागले आहेत.
ತಮ್ಮ ಹಿಂಗೆ ಬಂದಿರಲಪ್ಪಿ?
ಸೋನ್ಯಾ. ಗೋಪಿಚಂದ ಆಸೆ ಊರ್ಸಲ.
ಗೋಪಿಚಂದ್ ಆರ್ಸಿ ಬರೋ ಸಲ ರೀ ಹುನೂರಕ್ಕೆ ರೀ.
ಹ್ಞೂ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಬರ್ತಾನೈತ್ರಿ ಗೋಪಿಚಂದ್?
ಹ್ಞೂ.
ಹಾಂ, ಹೆಂಗೆ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದಿರ ಹೆಂಗೆ ರೀ?
ಹ್ಞೂ.
ಹಾಂ, ಬರ್ತಾನೆ ಅನ್ನಂಗೆ ಆಯ್ತು ರೀ ಪಡ್ಕೋಕರ್.
ಹ್ಞೂ.
ನೀವು ಸಾಯಂಕಾಲ ಮ್ಯಾಗ ಬಂದಿರ ಹೆಂಗೆ ತಮ್ಮ, ಹೆಂಗೆ ಬಂದಿರ?
ಸಾಯಂಕಾಲ.
ಸಾಯಂಕಾಲ ಮ್ಯಾಗ ರೀ.
ಯಾರ್ಯಾರು ಬಂದಿರಿ ಕೇಳು.
ಯಾರು ಬಂದಿರ?
ನಾನು ಒಬ್ಬ.
ನಮ್ಮ ತಾತ್ಯ, ನಮ್ಮ ಊರನವ್ರು.
ಬನ್ನಿ.
ಹ್ಞೂ.
ಮಾಳು, ಜಕ್ಕು ಸರ್ಪಂಚ, ನಾಗೋಣ, ಅನ್ನು ಅನ್ನು ಮತ್ತೆ
ಹ್ಞೂ. ಹಾಂ. ಹಾಂ. ಹಾಂ.
ಚಿದು.
ಎದಕ್ಕೆ ಬಂದಿರಿ ನೀವು?
ನಮ್ಮ ಗೋಪಿಚಂದ ಆಸೆ ಊರ್ಸಲ.
ಯಾನ್ ಬೇಡ್ಕೊಂಡು ಯಾವ ದೇವ್ರಿಗೆ ಬಂದಿರಿ ಇಲ್ಲಿ?
ಮುನ್ನೂರು ಜಾರಿ.
ಮುನ್ನೂರು ದೇವ್ರಿಗೆ ಬಂದಿರಿ.
ಹ್ಞೂ.
ನಿಮ್ಮ ಸಂಗಟ ಯಾರದಾರ ಮತ್ತೆ?
ನಮ್ಮ ಸಂಗಟ ನಮ್ಮ ಪಪ್ಪ, ತಾತ, ನಮ್ಮ ತಾತ ಆಗ್ತದ.
ಹಾಂ.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.